बँकिंग क्षेत्रात पाच दिवसाचा आठवडा करावा. नाशिक येथे पाच दिवसीय आंदोलन. बातमी नाशिक येथून. दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी United Forum of Bank Unions U F B U Nashik युनिटतर्फे ज्याप्रमाणे इन्शुरन्स विभाग, रिझर्व्ह बँक सर्व क्षेत्रात पाच दिवसांचा आठवडा असताना बँकिंग उद्योग मात्र पाच दिवसांचा आठवडा नसल्याकारणाने बँकिंग उद्योगातही पाच दिवसाचा आठवडा व्हावा म्हणून आज संपूर्ण भारतात बँकिंग उद्योगातील सर्व संघटनांनी निदर्शने केले. त्यात नाशिकमध्ये युएफबीयूच्या अंतर्गत बँक ऑफ महाराष्ट्र नाशिक शहर शाखा येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र स्टेट बँक एम्प्लॉईज फेडरेशन नाशिक युनिटचे संयोजक गिरीश जाधव, बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज युनियनचे सचिव मनोज जाधव, सचिन कडलक व अशोक डोकफोडे, स्टेट बँक युनियनचे लक्ष्मण पाटील व उमेश मानकर, बँक ऑफ इंडिया युनियनचे गणेश पाटील व राहुल भालेराव, कॅनरा बँकेचे सुप्रिया झा, पंजाब नॅशनल बँकेचे अनिकेत भोसले, सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे मकरंद महाले यांनी मार्गदर्शन केले. सर्व बँक कर्मचारी बँक ऑफ महाराष्ट्र शालिमार शाखेच्या आवारात आंदोलनासाठी उपस्थित होते. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.